नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Ondas Holdings Inc, ticker ONDS. हे पुनरावलोकन 27 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Ondas Holdings Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट सेक्युरिटी 27 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेत आहेत. आपण व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 4.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.4 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहू शकतो की संपूर्ण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी 4.5 गुण. Ondas Holdings Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Ondas Holdings Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की 12 महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Ondas Holdings Inc 458.2% बदल दर्शविला. 26.9% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Ondas Holdings Inc $1.35 अब्ज मूल्य आहे. $409 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.11 अब्ज आहे. $31 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर Ondas Holdings Inc बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.33% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.346% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.028 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 26% आहे.
कंपनीचे कर्ज रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 0 आहे. उपवर्गातील सरासरी 129.4 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफा निर्देशकांचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$49 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 84 आहे. उपश्रेणी 11 साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $20 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -306.8% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 8.5% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.151% आहे, जे बाजार भांडवल शेअरपेक्षा 119% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 10,912 हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी 4,977 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 399.2 हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी 0.5 हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा $1,30,000 आहे. उपश्रेणीमध्ये $454,000. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 4.4% होते. उपवर्गासाठी सरासरी 4.2%.
सूचक 14 कंपनीसाठी 73% पातळी दर्शवते. Ondas Holdings Inc. उपवर्गात RSI 14 पातळी 44% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $4.98 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $5.01 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यांकन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित Ondas Holdings Inc. स्टॉक मूल्यांकन संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $4.97 वर ओपन सेल ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल कमी असल्यामुळे हा करार खुला आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 2.49 वर सेट आहे. स्टॉप लॉस 7.46 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. त्यानंतर 26 सप्टेंबर 2025 रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GMB मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.